प्रत्येकाने हे पुस्तक वाचावे मी असं का सांगत राहतो ते सांगतो. जीवन हे एक रहस्य असतं आपलं आणि जीवनात परत भरपूर गोष्टी घडत राहतात, पण त्या गोष्टींचा अर्थ काय असतो ते आपल्याला समजत नाही. आणि जर ज्यांना त्या गोष्टीचा अर्थ समजला त्याचं जीवन जगणं सोपंही होतं आणि समृद्ध आणि चांगलंही होतं असं म्हणता येईल. म्हणून या पुस्तकात जो मेन कॅरेक्टर आहे सेंटँगो, तो असं जीवन प्रवास करत राहतो आणि त्याला जीवन प्रवासात खूप सारे प्रश्न पडतात आणि त्यांचे उत्तर हे त्याला संकेतनुसार भेटतात. तर हे पुस्तक वाचल्यावर आपल्यालाही असे काही संकेत आपल्या आजूबाजूला दिसायला लागतात. म्हणून तुम्ही हे पुस्तक पुन्हा पुन्हा वाचा, तुम्हालाही त्या संकेताची अनुभूती होईल.